ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. शेतकरी भूमिपुत्र संघर्ष समितीचा MMRDA ला विरोध. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. MMRDA 88 गाव भूमिपुत्र संघर्ष समितीच्या कार्यकारिणी निवडकरता 5 फेब्रुवारी 2025 रोजी समिती स्थापन करण्यात आली. सदर समितीचे अध्यक्ष महेंद्र लक्ष्मण ठाकूर यांची सर्वानुमते निवड झाली.
आज पेण येथे गांधी मंदिरामध्ये शेतकऱ्यांची मिटिंग झाली. आपल्यासमोर शेतकऱ्यांनी जी कमिटी निवडली त्याचे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष साहेब, आज जी MMRDसाठी जी मिटिंग झाली शेतकऱ्यांची, त्या संदर्भात काय सांगाल?
MMRD संदर्भात 3 मार्च रोजी जी अधिसूचना सरकारने काढली आणि तो विषयच एवढा गंभीर आहे की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं अस्तित्व नष्ट करण्याचं हे धोरण आहे सरकारचं आणि त्याच्या विरोधात मोठा संघर्ष होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जी ध्येय धोरणं याच्यापुढं राबवायची आहेत आणि ह्या संदर्भात आम्ही सर्व कार्यकर्ते येऊन विचार विनिमय केला आहे आणि कमिटीची स्थापना इथं झालेली आहे आणि हे ह्याच्या पुढे जे जे काही कार्यक्रम आहेत ते कमिटीच्या माध्यमातून हे केले जाणार आहेत.
शेतकऱ्यांचा जो ठाम निर्णय आहे की शासन जी जमीन शेतकऱ्यांची घेऊ पाहतंय, तर शेतकरी त्याला चांगल्या मोठ्या पद्धतीने विरोध करतायत का?
नक्कीच. त्या शेतकऱ्यांना ज्या वेळेला हे जे धोरण आहे ते लक्षात येतं आहे, त्यावेळेला प्रत्येकजण जो शेतकरी आहे, कारण त्यांचं एक तर अस्तित्वच नष्ट होणार आहे. ह्याच्या अगोदर जे मुंबई नवी मुंबईमध्ये झालं तशीच परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून प्रत्येकजण हे संघर्षाच्याच भूमिकेत असतील असं माझं स्पष्ट मत आहे.
जर हे MMRD जर हटला नाही तर शेतकऱ्यांचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
आम्ही पहिल्यांदा हे जेवढे निवेदन याच्या अगोदर आम्ही ज्यावेळेला 3 मार्च रोजी अधिसूचना निघाली त्याच्या विरोधात हरकती घेतल्या, कारण 14 मार्च रोजी आम्ही गांधी मंदिरमध्ये सभा घेऊन हरकतीचे मसुदेच्या बाबतीत फायनलाइज होऊन जवळजवळ 25,000 हरकती आम्ही हे केलं, नोंद केली. पण त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारे सरकारने शेतकऱ्यांचं बाजूनी कोणतंही धोरण ठरवलेलं नाही आणि ह्या संदर्भात जर वेळ आली तर रस्त्यावरची लढाई ही लढण्याची प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका आहे.
सांगा ताई, काय आपलं म्हणणं आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात?
शासनाने MMRDAचं जे नियोजन केलेलं आहे ते 18,000वरून जास्त हरकती ज्या शेतकऱ्यांनी घेतल्या त्या शेतकऱ्यांच्या हरकतीची सुनावणी न घेता MMRDAचं नियोजन केलं आहे, नोटिफिकेशन काढलेली आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की हे फक्त कागदी घोडे नाचवण्यासाठी आणि नावाला हरकती फक्त घेतल्या गेल्या. त्या हरकतींची तुम्ही अधिसूचना काढली आणि त्याच्यावर हरकती मागवल्या आणि हरकती मागवल्यानंतर तुम्ही त्याची सुनावणी न करणं, याचा अर्थ की सरकार हा दुटप्पी आहे आणि जनतेचा आवाज त्यांच्यापर्यंत पोचत नाहीये, ऐकता येत नाहीये आणि त्याबद्दल त्यांचं देणं घेणं नाही. ह्या MMRDAच्या परिसरामध्ये अनेक कातकरी आणि ठाकूरांच्या वस्त्या आहेत. ह्या वस्त्यांना गावठाणाचा दर्जा नाहीये. यातील जवळजवळ 60% वस्त्या ज्या आहेत या खाजगी जमिनींवर आहे आणि ते बेदखल कुळं आहेत, त्यांच्या घराखालच्या जमिनी सुद्धा नावावर नाहीये. उरलेले 40% हे वनजमिनीवर आहे आणि वनाधिकार मान्यता कायद्याची प्रभावी अंमलबजावणी रायगड जिल्ह्यात झालेली नाही आणि त्यामुळं त्यांच्या दाव्यांना, हजारो दाव्यांना मान्यता सुद्धा मिळालेली नाही. आणि ह्या सगळ्या नियोजित विकासाच्या प्रारूपचा जो आराखडा आहे, जे प्रारूप जे आहे MMRDAच्या द्वारे जे आमच्यावर थोपवलेलं आहे, त्याच्यामध्ये आदिवासींच्या वाड्या या नष्ट होणार आहेत. त्यांची गावठाणं तर नाहीच, पण त्यांच्या वस्त्या ज्या आहेत आणि ते जे बेदखल कुळ म्हणून आज आहेत ते सगळे शहरामध्ये झोपडपट्टीमध्ये येऊन राहण्याशिवाय त्यांना पर्याय राहणार नाही. आणि म्हणून ह्यामध्ये आदिवासींचा आवाज राहावा, महिलांचा आवाज राहावा, भूमिहीन शेतमजुराचा आवाज राहावा आणि या परिसरामध्ये असलेल्या स्थलांतरित कामगारांचा आवाज राहावा. आणि म्हणून आम्ही सगळेजण या संघर्ष समितीच्या द्वारे एकजुटीने एका आवाजाने आम्हाला MMRDA नको, आम्हाला हा विकासाचा प्रारूप नको, हा आमचा विकास नाहीये, ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला ऐकत नाहीये, म्हणून आमचा याला विरोध आहे, हे सांगायला इथं जमलं.
धन्यवाद. सांगा ताई, आजचा जो काय विषय होता त्याबद्दल.
आपलं संविधान असं सांगतं की धोरण ठरवताना जे सरकारमध्ये बसलेले लोक आहेत त्यांनी त्या धोरणाशी संबंधित व्यक्तीला सुद्धा त्याचं मत जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, हे आपलं संविधान सांगतं. MMRDA हा असा विषय आहे की यामध्ये सुरुवातीपासूनच जो बाधित आहे, जो पीडित आहे, त्या शेतकऱ्याचं कोणतंही म्हणणं ऐकण्याचा प्रयत्न शासनाने केला नाही. थेट तिथे बसून AC ऑफिसमध्ये बसून नकाशे बनवून हा अर्बन झोन, हा इंडस्ट्रीयल झोन, हा ग्रीन झोन, हे सगळं त्यांचं सुरू आहे.
याला आमचा विरोध आहे. आमच्याकडे ग्रामपंचायत आहे, आमच्याकडे पंचायत समिती आहे, आमच्याकडे जिल्हा परिषद आहेत, आमच्याकडे आमचे लोकप्रतिनिधी आहेत. यांना कुणालाही न सांगता हे फक्त एसीमध्ये बसून बाहेरून डिग्री घेऊन येऊन अधिकारी जर आमच्या जमिनींवर काय करायचं हे ठरवत असतील, त्याला आमचा विरोध आहे. 2036पर्यंत यांचा आराखडा तयार आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. आम्हाला फक्त तुम्ही कुणीतरी एक असं समजून जर करणार असाल तर आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की बाबा, आम्ही म्हणजे जिवंत माणसं, ही जमीन आमची आहे, आमच्या वडिलांनी ती जपलेली जमीन आहे आणि ती जपण्यासाठी आम्ही सुद्धा आता कंबर कसलेली आहे. तुम्ही किती आराखडे बनवा एसीमध्ये बसून, ते आराखडे उद्ध्वस्त करण्याची तयारी इथल्या शेतकऱ्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आता तुमच्या आणि आमची, तुम्ही तिकडून जेवढी पावलं पुढे याल तेवढी पावलं आम्ही तुमच्याकडे सुद्धा येणार आहोत आणि अतिशय आक्रमक पद्धतीने येणार आहोत, हे आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत MMRDAचे मनसुबे आहेत ते इथे पूर्ण होऊ देणार नाही इथला शेतकरी, हे सुद्धा या माध्यमातून सांगायचं आहे. MMRDA हटाव शेतकरी बचाव हा आमचा नारा आहे. इथली जमीन जी आहे, आम्ही आमची ग्रीन सिटी तुम्हाला करून दाखवतो ना. तिथे प्रदूषण आम्हाला देण्यापेक्षा आम्ही तुम्हाला शुद्ध हवा देतो ना. आमच्यामध्ये ती ताकद आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा पट्टा जो आहे तो आपल्याला तसाच दिसणार आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही काम करतोय, एवढंच या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.